नमस्कार, मी अंजली. स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशा सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील अशी स्वामीचरणी प्रार्थना. आता तयार होते. आज खूपच लेट झालं मला दुकानात जायला, कारण पाणी भरायचं होतं मला. आणि आता निघते. सकाळी टिफिन वगैरे करून मुलं गेली स्कूलला आता आणि जायची तयारी आता करते. मेकअप करते. मेकअप म्हणजे कसला मेकअप, हे आता केस विंचरते आणि हा ड्रेस कसा छान वाटतो ना, हे असे ड्रेस मस्त वाटतात एकदम. आणि आता 8 वाजायला येते, 8 वाजायला आले तरी अजून माझा पत्ता नाही. तर रोज मी 7 वाजता दुकानात टच असते. आज पाण्याने गोंधळ केला आणि ते आलं पिंपल्स. तर हे पिंपल्स आले म्हणजे मी कसे ते फोडत वगैरे नाही असे, नाहीतर मग असे डाग वगैरे पडतात. आणि वांग वगैरे जर वांगाचे वगैरे डाग असतील ना आपल्याला आणि ते घालवायचे असतील तर कसं कंटिन्यू करायला पाहिजे ते सांगते तुम्हाला मी आता. जर तुम्हाला वांग वगैरे असतील ना तर काय करायचं, चेहरा साफ स्वच्छ धुवून तुम्ही रात्रीचं एक तर महिनाभर तूप लावून बघा, शुद्ध तूप असं लावून बघा. किंवा आता माझ्याबरोबर एक हे झालं होतं, संध्याकाळची देवपूजा करताना आपण दरवाजाच्या बाहेर अगरबत्ती लावतो, तर अगरबत्ती लावताना नेमकं अगरबत्ती लावली आणि बाजूचा रूम आहे ती भाभी, तिने आवाज द्यायला आणि ती अगरबत्ती म्हणजे मी तिकडे लक्ष पण नाही गेलं आणि माझी पूर्ण अगरबत्ती इथे अशी घुसली होती पूर्ण आणि असा पूर्ण असा काळा डाग पडला होता, एकदम बेकार वाटत होतं ते. कारण कसं आहे माहिती आहे, हातावर किंवा पायावर असा डाग असला ना तर काय एवढं वाटत नाही, पण चेहऱ्यावर असा एवढा मोठा काळा डाग पडला होता ना, तर विचार करू शकता आरपार एकदम अशी अगरबत्ती अडकलेली म्हणजे केवढा म्हणजे ते हे झालं होतं मला. माऊ इकडे, माऊ भाभी. तर एवढा तर सकाळ झाली की हे नाश्तावाला वगैरे सगळे फिरायला सुरुवात असते. तर अगरबत्ती एवढी घुसली होती, तर त्याच्यावर मी काय उपाय केला सांगते तुम्हाला. मी त्याच्यावर रोज रात्री झोपताना ॲलोवेरा आहे ना आपला घरात झाड आहे, ते रोज रात्री झोपताना कंटिन्यू म्हणजे तो जाईपर्यंत मी ॲलोवेरा एवढा असा चेहऱ्याला तर पूर्ण रात्री झोपताना मी ॲलोवेरा नाहीतर आपलं खोबरेल तेल लावूनच झोपते, पण तिथे जो काळा डाग पडला होता ना तिथे मी ॲलोवेरा लावायची. आणि त्याचबरोबर कसं आपलं खाणं पण चांगलं पाहिजे. जर पोट एकदम आपलं म्हणजे बोलतात ना व्यवस्थित असेल तर आपल्याला आजारपण वगैरे असेल. आणि ते पण जास्त बाहेरचं खाणं टाळावं, कारण आमच्या म्हणजे माझ्या इथं एक येतात ना लेडीज लोकं, ते सांगत असतात ना रोज कोणते ना कोणते विषय निघत असतात ना. रोज बाहेरचं खाऊन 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 म्हणजे घरातलं काय खायचंच नाही तो, त्याला एवढं इन्फेक्शन झालं ना की आतड्यामध्ये असं पू झाला, म्हणजे डॉक्टरने मग त्याची आता सांगितलं की सांगू शकत नाही असं की हे होईल, देव करून चांगलंच हो, त्याचं आयुष्य वाढो. पण असं आहे बाहेरचं जेवढं आपण खातो आपल्याला चटक लागते जिभेला, पण कसं खूप हानिकारक असतं ते.
ठीक आहे, नेहमी दिवसातून एकदा एक प्रकार ठीक आहे, पण सारखंच नाही चांगलं ते. दिवसभर तो म्हणजे त्याचं दिवसभर घरातलं अन्न नाहीच. आता बोलतो ना आपण, एक म्हण आहे, घरचं अन्न म्हणजे परमेश्वराप्रमाणे असतं ते, पण ते घरचं अन्न त्याला म्हणजे पटतच नसायचं, नेहमी तो बाहेरचंच. आता एक एवढ्याला पडलं बघा, 21 वर्षाचा मुलगा आहे तो. असो, पण मी तुम्हाला हे चेहऱ्यावर जे काळे डाग किंवा वांग वगैरे असतात ना, त्याच्यासाठी तुम्ही शुद्ध आपलं तूप असतं ना ते रात्री झोपताना लावू शकता, खोबरेल तेल लावू शकता किंवा आपलं कोरफड, माझं तर कोरफडीनेच एवढा पूर्ण काळा डाग गेलेला आहे, तर हे करू शकता तुम्ही. नाहीतर आपलं स्किन केअर रुटीन नेहमी चालू ठेवायचं, कारण जसं वय सरतं तसं म्हणजे कसे प्रॉब्लेम वाढत जातात. त्याच्यासाठी बोलते की तुम्ही हे स्किन केअर करू शकता आणि बघा उपाय करून, हे साधे सिंपल आपले घरगुती उपाय आहे. तर असं आहे. तर चला आता मी तयार होते, खूपच लेट होतं आहे मला, मिस्टरांचे फोन येतात मला, तयार हो तयार हो तयार हो तयार हो, असं आहे. तयार होते पहिले पटकन. मी आणि आता मस्तपैकी बघा टीका लावला, थोडंसं फाउंडेशनमध्ये फाउंडेशनच येते तोंडामध्ये, लॅक्मेचं आपलं हे लावले सनस्क्रीन. आणि आता मस्तपैकी तयार होऊन साधं सिंपल आपला रोजचा मेकअप हाच असतो ना. लिपस्टिक कधी लावलेली आहे ना काय नाही, लिपस्टिक लावली तरी बघा काय काहींना सूट होत नाही, तसं माझं आहे, लिपस्टिक कधी सूट होत नाही, त्याच्यापेक्षा आपली व्हॅसलीन लावायची आणि सरळ आपला हे मस्तपैकी पर्स घ्यायची आणि निघायचं. आता कोण नाही घरात, माझं माऊ एकटाच आहे आता. चला आता बनवते मी भेंडीची भाजी. दुपारी आता दुपारचे टाईम झाला आहे आणि इथे बनते आमटी, बनते मस्तपैकी मसूर डाळीची आमटी बनते. त्याच्यामध्ये आहे आळू, आपलं आळूचं पतपत. तर माझे एक हे दुकानातले गावाला गेले होते लेडीज, तर त्यांनी आणलाय आळू, असं दिलेलं आहे करून, सगळ्यांना वाटलेलं आहे आम्ही. त्याच्यानंतर याच्यामध्ये दाखवते सगळ्यात महाग भाजी म्हणजे आता याच्यामध्ये सगळं मिक्स आहे. आता काय इसमें हे सब मिक्स. हे कंटोळ आहे, कंटोळ्याची भाजी आहे. हे बघा, याला कंटोळी बोलतात. ही सगळ्यात महाग भाजी भेटते आणि वर्षातनं एकदाच भेटते पावसाळ्यात, म्हणून महाग असली ना 80 रुपये काहीतरी भेटते, पण महाग असली तरी खायची चांगली लागते. त्याच्यानंतर हे वर्षाच्या 12 महिने कधी पण बनवू शकता. हे बेसनचे लाडू आणलेले मस्तपैकी एकदम मस्त मालवणी. आणि त्याच्यानंतर हे दाखवते पेढे, गावचे पेढे मस्तपैकी.
मी आता एक लाडू खात आहे. आणि हे आणलेले आहेत देवाचे हार रोजच्या प्रमाणे. देवाचे दिवा अजून चालू आहे सकाळचा, पहाटेचा दिवा अजून चालू आहे. हार बदली करायचा आहे कारण आज हार नव्हता ना सकाळ, त्याच्यासाठी. ओके, बघा दुपार झाली, साफसफाई झाली आणि आता माझ्या जेवणाची वेळ झाली. याच्यामध्ये काय आहे माहिती आहे का? दही आहे. चला, इथं माझी झाडं.